युरोपमधलं हिडन जेम म्हणता येईल असं शहर लुब्लियाना. चला मग करूया या सुंदर सिटीची सफर. झ्युरिकहून ओव्हरनाईट ट्रेन घेतली आणि अगदी भल्या सकाळी आम्ही लुब्लियानाला येऊन पोचलो. आमचं हॉटेल त्या ट्रेन स्टेशनपासून अगदी वॉकिंग डिस्टन्स टेन मिनिट्स होतं. आम्ही राहिलो होतो आयबिस स्टाईल्स हॉटेलमध्ये. चला पहिल्यांदा माझी रूम टूर करूया.
ही आहे आमच्या आयबीस स्टाईल्सची रूम आणि खरंच आम्हाला बरं वाटतं ही रूम बघून, कारण आम्ही आयबीस बजेटमध्ये राहतो स्वित्झर्लंडला आणि ती रूम इतकी छोटी होती की बास. So this is really better than that. आणि हे हॉटेल पण आम्हाला चांगलं.
थोडे फ्रेशन अप झालो, कॅफेमध्ये गरम गरम कॉफी घेतली आणि मग निघालो आम्ही आमच्या लेक ब्लेडच्या टूरला. lake Bled ही इथूनच म्हणजे लुब्लियानाहून साधारण फॉर्टी फाईव्ह मिनिट्सच्या डिस्टन्सवर आहे. त्यासाठी आम्ही एक गायडेड टूर बुक केली होती. मस्त पाऊस पडत होता, मला साशंक वाटत होतं की आपल्याला एन्जॉय करता येईल की नाही, पण तिकडे गेल्यानंतर जो नजारा होता त्यांनी त्याला बघून मला अगदी अवाक राहायला झालं. पाऊस पडत होता पण तरी पण आमचे गाईड आम्हाला म्हटले आपण प्रथम जाऊया ते म्हणजे व्ह्यू पॉइंटला आणि त्या पॉइंटहून तुम्हाला इकडचा नजारा खूप सुंदर दिसेल. म्हणलं चला जाऊया, कारण आम्हाला काहीच मिस नव्हतं करायचं. व्ह्यू पॉइंटच्या इथे उतरलो, थोड्याशा पायऱ्या चढल्या आणि मग समोर दिसलं त्याच्यावर डोळ्याचा विश्वासच बसेना. फेरी टेलमध्ये असावं असा सुंदर लेक, एकदम सेंटरला आयलंड, समोर कॅसल, वाव, जस्ट अनबिलिव्हेबल. किती फोटो काढू असं झालं होतं आम्हाला. थोडा वेळ तिकडे थांबलो आणि मग म्हणलं आयलंडला जावं म्हणून खालती लेकच्या इथे आलो. आयलंडला फक्त बोटीने जाता येतं. प्रत्येक पर्सनला एटीन युरोज असं रिटर्नचं त्यांचं तिकीट आहे किंवा फेअर आहे. पण अनफॉर्च्युनेटली त्यांनी सांगितलं की जोपर्यंत बारा जण बोटीत येणार नाही तोपर्यंत आम्ही तिकडे जाणार नाही. मग काय, पावसामुळे गर्दी कमी होती आणि आम्हाला आयलंडला नाही जाता आलं.
आमच्या गाईडनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही वरच्या कॅफेजमध्ये मस्त बसा, लंच करा आणि व्ह्यू बघत तुम्ही लंच एन्जॉय करा, तोपर्यंत थोडा पाऊस पण कमी होईल. आम्हाला ही कल्पना एकदम आवडली. मग एकदम तिकडे जो असा छान कॅफे आम्हाला वाटला, आम्ही तिकडे जाऊन बसलो. कॅफेचं नाव होतं कवर्ना कॅफे. इथे काय भारी व्ह्यू होता आणि आम्हाला टेबल पण मस्त मिळालं. मस्त फूड ऑर्डर केलं, ravioli pasta, chicken grill chicken आणि एंडला डेझर्टला the most famous Bled cake with wine. Wow, सगळा माहोलच काही और होता. मस्त मजा आली, खूप रिलॅक्सिंग वाटलं. समोरचा कॅसलला पण तुम्ही जाऊ शकता, पण तिकडे पण बरीचशी ओपन जागा होती आणि पावसामुळे आम्ही तिकडे गेलो नाही. खूप वेळ ह्या कॅफेमध्ये आरामात बसलो आणि आजूबाजूचा नजारा बघत मस्त लंच केलं. तोपर्यंत पाऊस थोडा कमी झाला आणि मग आम्ही लेकच्या इथे जे गार्डन आहे तिकडे म्हटलं जरा फेरफटका मारावा. खालती बॅकग्राऊंड भारी होतच, भरपूर फोटोज काढले आणि मग पूर्ण गार्डन, ही जी लेकच्या भोवतीची वॉक पण खूप मोठी आहे आणि पाऊस कमी झाल्यामुळे आम्हाला बराच वेळ तिकडे चालायला मिळालं. सो जवळजवळ आम्ही तासभर इथे फिरत होतो. इतकं छान वाटत होतं, वातावरण इतकं प्लेझेंट झालं होतं आणि ते समोरचं आयलंड बघत बघत वॉक करायचं सुख काही न्यारीच होत न्यारच होतं अगदी. आणि ते समोरचं आयलंड बघत बघत कसा तास दीड तास गेला कळलंच नाही. असं वाटत होतं की खरं आपण एका वेगळ्याच जगात आहोत. खूपच भारी एक्सपिरियन्स होता. परतीची वेळ झाली, आम्ही गाडीत बसलो आणि आम्हाला आमच्या गाईडने आमच्या हॉटेलवर सोडून दिलं. परत थोडा वेळ फ्रेशन अप झालो, विश्रांती घेतली आणि मग आम्ही संध्याकाळी मेन लुब्लियानाच्या स्ट्रीट्सवर जायला निघालो. आमचं हॉटेल अगदी जवळ होतं आणि ही सिटी छोटी असल्यामुळे खूपच वॉकेबल आहे. या हॉटेलच्या शेजारीच डी एम नावाचं एक सुपर मार्केट होतं. तिकडून पाणी घेतलं आणि वॉक करायला लागलो. इतके भारी वाईब्स होते ना इथे, काय सांगू. मस्त आम्ही त्या सेंटर पॉइंटला आलो.
आजूबाजूच्या बिल्डिंग, स्टॅच्यूज आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सेंटरला असलेले तीन कनेक्टिंग ब्रिज. हे ब्रिज या सिटीची स्पेशालिटी आहेत. पुढे चालत गेलो आणि मग आम्हाला एक अशी स्ट्रीट लागली की जिकडे फक्त फूडचे आउटलेट्स होते किंवा कॅफेज होते. आपण त्याला खाऊगल्लीच म्हणू शकतो ना. आणि संध्याकाळी लाईट्स लागल्यावर तर आणखीनच छान दिसत होतं. छान तिकडे मस्त चाललो आणि मग येताना तिकडे एका आउटलेट म्हणून मधून आमच्यासाठी ब्युरेक नावाचा एक वेगळा प्रकार पॅक करून आणला. आम्हाला सगळं नवीन नवीन ट्राय करायचं होतं. ब्युरेक हा चिकन ब्युरेक आम्हाला आवडला. त्यासोबतच आम्ही चिकनचा एक रोल पण आणला होता. मस्त जेवण झालं आणि छान आमच्या प्रशस्त रूममध्ये झोपलो. सकाळी छान इकडचा आम्हाला ब्रेकफास्ट होता आमच्या पॅकेजमध्ये इन्क्लुझिव्ह. क्रॉसॉन्स, नंतर एग्ज, टोस्ट, मस्त ब्रेकफास्ट होता. मनसोक्त ब्रेकफास्ट केला आणि आमच्या पुढच्या जर्नीला निघालो.